नमस्कार मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला दाखवते. मी तुम्हाला ही प्रिन्स कटची कटिंग दाखवली. आपली साडे चौदा म्हणजे साडे पंधरा इंचाची कटिंग आहे. तर हा ब्लाऊज पीस आहे माझ्याकडं एक मीटर. आता ह्या एक मीटरमध्ये आपल्याला प्रिन्स कट ब्लाऊजची साडे पंधरा आणि साडे पंधरा कटिंग बसून ब्लाऊज कसं कट करायचं ते तुम्हाला मी दाखवते. आता या पद्धतीने बघा, आपण अशी घडी टाकली डबल, हां, आणि आता याचा बॅकचा भाग टाकणार आपण यावर. तर हा बॅकचा भाग टाकला आपण आणि आता हा बॅकचा भाग इथपर्यंत बसतो. आता आपण फ्रंटचा टाकून पाहू. तर फ्रंटचा भाग टाकायचा म्हटल्यावर आपल्याला इकडं खाली उतरावं लागतं आणखी इथपर्यंत उतरावं लागेल. आता इथपर्यंत असं ठेवलं. मग एवढ्यामध्ये आपली लॉंग बाही स्लीव्ह बसते का? नाही बसत. तर यासाठी मी एक सोपी आयडिया सांगते मी तुम्हाला. तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवला मी. हा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो खोलून घ्यायचा आणि या पद्धतीने आडवं माप टाकायचं, बरोबर. आता इथपासून पुढं आपल्याला बघा कपडा किती शिल्लक राहतोय आणि मग आपण तसं कट करायला गेलो तर तसं आपलं बसत नाही. तर या ठिकाणी बघा, आता हा टाकला आपण पाठीचा भाग या ठिकाणी, आणि या ठिकाणी तरी पण एवढा कपडा शिल्लक आहे. आता या ठिकाणी आपण काय करू, फ्रंटचा भाग टाकू. हा टाकला आपण फ्रंटचा भाग. या ठिकाणी बघू शकता तुम्ही आता कपडा कसा वाचवायचा. आता हा फ्रंटचा भाग टाकून सुद्धा या ठिकाणी चार बोटं म्हणजे आपली याची पट्टी या ठिकाणीच निघते. आणि आता आपण टाकणार आहोत हा साईडचा पीस. हा साईडचा पीस पण बरोबर या पद्धतीने टाकायचा. असा बसत नसेल तर थोडंसं मग सरकून घ्यायचं.
वापस होणार आहे.
अशा पिन्स लावून घ्यायच्या, त्यामुळे आपला कपडा अजिबात सरकत नाही आणि मग आपल्याला कटिंग करायला पण छान होतं. आणि आपण कसं आहे, कटिंगला कटिंग केली म्हणजे शिवतो कधी ते आपलं नसतं फिक्स, त्यामुळे मग आपण पिन्स लावून ठेवायचा. आपण ज्यावेळेस पण कटिंग करणार त्यावेळेस मग तो कपडा आपल्याला व्यवस्थित मिळतो. आणि ज्यावेळेस स्टिचिंग करते त्यावेळेस कपडा प्रेस करून घेत चला. मी कंटिन्यू प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. त्या ठिकाणी आपण अजिबात एक्स्ट्रा कपडा ठेवलेला नाही. का ठेवलेला नाही? हा कॉटनचा कपडा आहे थोडासा, आणि जो सटकता कपडा असतो तो चारी बाजूने एक्स्ट्रा ठेवावा लागतो. तर कमी कपड्यामध्ये कसं ब्लाऊज बसवायचं हेवी ब्लाऊज, ते मी तुम्हाला आता सांगितलंय. यामध्ये कसं आहे, आता इकडं दोन इंच सुटलेलं आहे तर आपण सदोतीस इंचाचं कट केलं आहे, तर यामध्ये अडतीस एकोणचाळीस इंचाचं पण इथपर्यंत येईल आणि यामध्ये फुल बाही बसून जाईल. तर कसं ब्लाऊज ॲडजस्ट करायचं ते मी तुम्हाला सांगितले. आता या पद्धतीने झालं.
आता या ठिकाणी आपण हा कपडा असाच ठेवणार आहोत एक्स्ट्रा खाली, कारण कसं आपल्याला पट्टी मारावी लागेल याला, आपल्याला हाच कपडा त्यामध्ये काम येईल. आता ही झालेली आपली कटिंग. हा गळ्याचा शेप आपण नंतर कट करू, कारण आपण याला डिझाईन टाकणार आहोत थोडीशी, म्हणजे परफेक्ट ब्लाऊज एकदम कसं शिवून द्यायचं, गिऱ्हाईक पण पैसे जास्त घेण्यासाठी ब्लाऊजला काय मेहनत घ्यायची ते यामध्ये आहे. या पद्धतीने आता ही पण झाली आपली कट. आता ही झाली बॅक साईड आपली, ही झाली फ्रंट साईड आणि ही झाली साईडची कटोरी. आता हे मेन पार्ट झाले याचे. आणि आता यामध्ये बघा आपण किती छान मोठा ब्लाऊज पीस शिल्लक ठेवला आहे. यामध्ये बघू शकता तुम्ही आता किती इंच राहिले जवळजवळ. आता यामध्ये आपली बरोबर बाही बसणार आहे. किती मोठी बाही घ्यायची असली तुम्हाला तर तुम्ही यामध्ये बसू शकता. तुम्हाला इतकी घ्यायची की तुम्हाला इतकी घ्यायची की इतकी घ्यायची, हे तुमच्या मनावर आहे यामध्ये. आता मी नंतर याच्यावर थोडासा विचार करून बाही कट करते कशी हवी मला. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.